जय जय पांडुरंग बुद्ध. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मध्यंतरी मला एक व्हिडिओ पाहायला मिळाला आणि तो आहे आदरणीय भैंस सरांचा. आणि मग त्या भैंस सरांनी काय म्हटलेलं आहे की या पृथ्वी तलावर, आता पृथ्वी तलावर हा माझा शब्द आहे, पण श्री संत तुकाराम महाराज हे झालेच नाहीत असं त्यांचा एक दावा आहे.
तुकाराम महाराज नव्हतेच.
कारण ते काय म्हणतात की तुकाराम महाराज नव्हतेच,
तर ते वैकुंठाला कसे गेले?
मग ते वैकुंठाला कसे गेले?
आणि ही वस्तुस्थिती आहे.
हां,
जे आमचे वारकरी
हा एवढा व्हिडिओ पहा.
की तुकाराम महाराजांचा गाथा
आदरणीय भैंस सर काय म्हणतात की तुकाराम महाराज झालेच नाहीत,
खोटं आहे, हे सर्व थोतांड आहे.
हे सगळं थोतांड आहे.
मी ही एक संप्रदायाचा माणूसच आहे,
भैंस सर सुद्धा संप्रदायाचे माणूस आहेत.
पण साधा सोपा एक टीचर आहे. आणि हे जे थोतांड माजवलेलं आहे तुकाराम महाराजांच्या बद्दल, त्यांचा खून झाला, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, त्यांना देवाने विमान पाठवलं होतं,
बरं बरं, हां हां, हे गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खोटी आहे.
म्हणून काय काय त्यांच्या नावावरती पोट भरणी, पोट भरणाऱ्यांची पोट भरणी.
हो, ते तर आहेच की.
मग तिथे माझ्यासारखे कीर्तनकार असू द्या, प्रवचनकार असू द्या,
अच्छा, आपण कीर्तनकार आहात.
मोठमोठे मटकरी असू द्या,
हो,
त्यांना ठेवा या गोष्टी.
हां,
कीर्तनातून पैसा लुटून स्वतःच्या प्रपंचासाठी वापरणारे
नाही, हे वाक्य तुमचं 100% खरं आहे सर.
बलाढ्य लोक असू द्या
हो, हे वाक्य खरं आहे.
सर्व क्षेत्रातील लोक, समाजामधील लोक असू द्या, तुकाराम महाराज नव्हते.
हो हो ना. हां, ह्याला माझं ऑब्जेक्शन आहे सर.
आणि खरंच आहे, तुकाराम महाराज नव्हतेच.
बरं,
जर नव्हतेच,
हां
एखाद्या व्यक्तीचं जर अस्तित्वच नसेल,
हां
एखाद्या व्यक्तीचं अस्तित्वच नसेल
हां,
तर तुम्ही वैकुंठाला गेले कसे म्हणता?
नाही, ही गोष्ट खोटी आहे सर.
त्यांचा खून झाला कसं काय म्हणता? तुम्ही वेगवेगळ्या कथा उभं रंगवून, वेगवेगळ्या प्रकारचे कन्सेप्ट राबवून तुम्ही हे जगाची दिशाभूल करून पैसे लुबाडताय, असं माझं स्पष्ट मत.
नाही, ह्यालाही पुरावा नाही काही सुद्धा. हो ना. हां, हे बरोबर आहे.
तुकाराम महाराज
तर आदरणीय बैस सरांना एक मला विनंती करायची वाटते, कारण आपण प्राध्यापक आहात, आपण विद्वान आहात, त्याच्याबद्दल दुमत नाही. किंवा तुम्ही निर्माण केलेले जे दोन प्रश्न आहेत बैस सर, तर तो प्रश्न असा की तुकाराम महाराजांचा खून झाला, जर व्यक्ती अस्तित्वात नसेल तर मग खून होईलच कसा? हा एक मुद्दा मी बाजूला ठेवतो. चला, दुसरा मुद्दा असा आहे की तुकाराम महाराजांना वैकुंठ गमन करण्यासाठी देवानं विमान पाठवलं आणि त्या विमानामध्ये बसून तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले. हे दोन मुद्दे आपण इथे घेऊया. परंतु तुमचा जो तिसरा मुद्दा आहे तो तिसरा मुद्दा असा की तुकाराम महाराज झालेच नाहीत, आणि याला मात्र माझा प्रश्न आहे. मी मानू शकतो सर, वैकुंठ किंवा खून या आता ह्या दोन प्रश्नाचा आधी मी विचार करून सांगतो तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुकाराम महाराजांचा कालावधी जर बघितला तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तुकाराम महाराज होऊन गेले. म्हणजे देहूवर राज्य कोणाचं होतं तर श्री संत सॉरी छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य शिवाजी महाराजांचं होतं. कारण देहू पुणे हा परिसर काही दूरवरचा नव्हता, म्हणून त्या इलाख्याचे जे कोण राजे होते ते राजे असे तसे नव्हते, ते सक्षम राजे होते. जर तुकाराम महाराजांचा खून झाला असता तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे जे बहिर्जी नाईक होते त्यांनी त्या खुन्याला शोधून काढलं असतं. लक्षात आलं का? आता कोण म्हणेल याच्यावर सुद्धा काही कमेंट करतील, म्हणतील की त्या घोळक्यामध्ये त्या मोहामध्ये महाराजांना तुकाराम महाराजांना गायब केलं. त्याचं वय आणि खुंट काय काय अशी देतात उदाहरणं. वय खुंट म्हणजे काय? वय कुंठ, वय खुंटणे म्हणजे वय समाप्त होणे. हाही काय अर्थ घेणार घेतील, तो काही घेऊ द्या. पण मला एक म्हणायचं आहे, जर तुकाराम महाराजांचा जर खून झाला असता तोही शिवछत्रपतीच्या राज्यामध्ये, तेही बहिर्जी नायकासारख्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख असणाऱ्या राज्यामध्ये जर झाला असता तर तो खून उघड आला असता. तो खून कोणी केला हे उघडकीस आलं असतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांना कडक असं शासन केलं असतं.
हा माझा मुद्दा आहे. हा मी इतरांच्या मुद्द्याची सर्वेसर्व करत नाही. माझा मुद्दाच तो घ्या बैस सर. आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे खुनाच्या संदर्भामध्ये, तर महाराजांचा मी म्हणतो खून झाला नाही. जर महाराजांचा खून झाला असता तर छत्रपती शिवाजीराजे एवढे लेचेपेचे होते का? म्हणजे तुमचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर किंवा त्यांच्या एकूण राज्यव्यवस्थेवर शंका निर्माण करायची का तुम्हाला? असं होत नाही. जर जर तुकाराम महाराजांचा खून झाला असता तर शिवरायाच्या राज्यामध्ये खुनाला नक्कीच जबरदस्त शासन मिळालं असतं. हा माझा एक प्रश्न इथं ठेवतो मी. हा हे प्रश्न माझा अनुरित आहे, कारण महाराजांचा खून झाला अशा पद्धतीचं कुठंही लिखाण नाही आलेलं. वास्तविक पाहता श्री तुकाराम महाराजांच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर तशा पद्धतीचं कुठं तरी लिखाण आलं असतं ना. एका सिनेमामध्ये पाहिलं कोणतं ते, आम्ही जातो आमुच्या गावा आमुचा राम राम घ्यावा. वास्तविक पाहता हा तुकाराम महाराजांचा अभंग नाही. तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमध्ये एकूण 4900 गाथा आहेत, सॉरी 90 गाथा आहेत. दाखवतो तुम्हालाच, कशाला बाकीचं. तर तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये एकूण 4092 गाथा आहेत महाराजांच्या, 4092. आणि एवढ्या मोठ्या गाथेमध्ये कुठंही लिहिलेलं नाही की तुकाराम महाराजांच्या संदर्भामध्ये दुसऱ्याही संतांनी कोणी पुरावा दिला नाही. त्याच्यानंतर जे निळोबारा वगैरे जे झालेले आहेत तर असं म्हणजे कुठलाही लिखित पुरावा नाही श्री संत तुकाराम महाराजांचा खून झाला. दुसरी गोष्ट अशी की महाराजांना सदेह घेऊन जाण्यासाठी विमान आलं, ही ही काल्पनिक गोष्ट आहे. कारण त्या काळामध्ये विमान वगैरे तर हे नंतर रचलेल्या दंतकथा. महाराजांनी सदैव वैकुंठागमन केलेलं असेल. मग लोक काय म्हणतात ते देहूला बरोबर त्या बीजेला, तुकाराम बीजेला तो वृक्ष हलतो, ते नादुर्कीचा वृक्ष हलतो, तो हलतो वृक्ष मी सुद्धा पाहिलेला आहे आणि अक्षर मी सुद्धा आश्चर्य घालतो. पण विज्ञानाच्या कसोटीवर जर पाहायचं झालं किंवा त्या काळामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या शास्त्राच्या शोधातून पाहिलं तर 16व्या शतकाच्या काळामध्ये विमानाचं अस्तित्व नव्हतं. विमान हे राईट बंधून निर्माण केलं ते 18व्या शतकामध्ये.
18व्या 19व्या शतकामध्ये राईट बंधूंनी. आता काय काय पुरावे देत मग ते पुष्पक विमान कुठून आलं बाबा रामायणामध्ये? तसं तर मग रामायणाच्या काळापेक्षा त्याच्याही पलीकडे जर तुम्ही काळाला गेलात तर माझ्याकडे अशाही पुरावे आहेत की त्या काळामध्ये मोबाईल वापरला जात होता, त्याचा फोटो माझ्याकडे इथं, तेही दगडावर कोरलेलं इथं. टॅब वापरला जात होता, फटफटी वापरली जात होती. कुणाच्या काळामध्ये? सम्राट अशोकाच्या काळामध्ये. आणि तशा पद्धतीचं दगडावर जे काही चित्र काढलेले आहे ते चित्र माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला शोधलं तर तुम्हालाही ते मिळून जातील. त्या एका असं टॅबलेट आहे, टॅब आहे, मोबाईल आहे, दुचाकी वाहन आहे. मग ही नक्काशी कशी आली हो दगडावर? मला देखील आश्चर्य वाटतं बरं काय गोष्टीचं. आणि मग वाटतं काय आमच्या इतिहासाची एवढी घालमेल झाली की काय? आमचा एवढा इतिहास म्हणजे काय, कसं लिहिलं असेल कसा? म्हणजे एवढे पुराण जर अग्निबाण वगैरे असतील तर मग ते मध्यंतर कुठं लोप पावले? ते शास्त्र कुठं लोप पावले? का झालेच नाहीत? मग मला सांगा, पुन्हा तुकाराम महाराजांकडे येतो आणि दत्त सरांकडे येतो, भैस सरांकडे येतो. तर सर, तुम्ही तुकाराम महाराज अस्तित्वातच नव्हते असं स्पष्ट बोललेलं आहात. मला सांगा, तुकाराम महाराज जर अस्तित्वात नसते तर हे 4092 गाथा कुणी लिहिल्या हो? कुणी लिहिल्या ह्या गाथा? 4092 गाथा, एक कमी नाही आणि एक दुसरी जास्त नाही. मग हे कुणी लिहिलं? अख्ख्या जर गाथेचा जर आपण जर अभ्यास जर केला तर तुकाराम महाराज देखील विज्ञानवादी होते, ते अंधश्रद्धा मानत नव्हते. मग वैकुंठावरून विमान आलं ही अंधश्रद्धा मानावी की काय? आणि तुम्ही जो म्हणता की खुनाचा प्रश्न, मग खुनाचा जर प्रश्न असेल, अर्थात तुम्ही ते म्हणले नाहीत, तुम्ही काय म्हटलात की तुकाराम महाराजांचं अस्तित्वच नव्हतं तर त्यांचा खून होईलच कसा? बरोबर आहे, पेच प्रसंग आहे. मी तुमच्या वाक्याला दुजोरा देत नाही सर, कारण आपण प्राध्यापक आहात, आपण विद्वान आहात आणि आपण कदाचित एखादा शोध लावला असेल, मग असा जर शोध लावला असेल तर मग आम्हा पामरापुढे तो शोध ठेवण्यात यावा असेही आपल्याला मी विनंती करतो भाई सर. तर मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही किंवा कोणी असं का म्हटलं असंही म्हणायचं नाही, कारण त्यांनी कदाचित त्याच्यामध्ये काही सायन्स पाहिलं असेल, काही शास्त्र पाहिलं असेल, त्यांना कुठंतरी काहीतरी सापडलेलं असेल आणि म्हणूनच एवढं ठामपणे भाई सर काय म्हणतात की तुकाराम महाराजांचं अस्तित्वच नव्हतं.
माझी गुरुवर्य बैस सरांना माझी एक विनंती आहे, आपल्याकडे जर असे काही पुरावे असतील ना तर ते जनतेसमोर ठेवावेत, जे आम्हालाही वाचाय मिळतीलच. आणि तुकाराम महाराज जर झालेच नसतील, अस्तित्वात नसतील, तर मला सांगा सर, तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना तरी त्यांचं अस्तित्व मानताय की काय? तुम्ही नामदेव महाराजांचं अस्तित्व, चोखोबा बाबाचं अस्तित्व, सावता बाबाचं अस्तित्व, गोरोबा काकाचं अस्तित्व, तर हे सगळं तुम्ही अस्तित्व मानाल काय? तुकाराम महाराज कमीत कमी आता किती वर्ष झाले, 16 16 4 20 आणि 3 23 24, जवळजवळ एक 800 वर्ष झाली तुकाराम महाराजांना, नाही का? 17व्या शतकामधले तुकाराम महाराज आहेत. मग 17 3 20, 20 आता हे 24 चाललंय, म्हणजे जवळजवळ 200 500-600 धरा, एवढं काय करीत कशाला काय करायचं आपल्याला. परंतु हा जो काळ आहे आणि जवळजवळ हा 400-500 वर्षाचा मोजून सांगतो तुम्हाला, 17 18 19 20 20 आणि 20 म्हणजे 400 वर्ष धरा, अंदाजे 400 वर्ष धरा. मग हे 400 वर्षाचा जर इतिहास जर आपण जर एक नाकारत असाल तर 700-800 वर्षापूर्वी झालेली ज्ञानेश्वरी, 700-800 वर्षापूर्वी झालेले ज्ञानदेव नामदेव यांचं तरी अस्तित्व आपण कबूल कराल ना. मग असं जर असेल तर मग एकूण काय, तर मग वारकरी संप्रदाय तुम्हाला नाकारायचा आहे का? तुम्ही सुद्धा सांगता की हो मी देखील कीर्तन करतो, आपल्याला वंदन आहे भाई सर, आपण कीर्तनकार आहात, महाराज आहात, बरोबर आहे. पण मला या गोष्टीची उकल झालेली नाही की तुम्ही जर सांगितलेलं आहे की तुकाराम महाराज अस्तित्व या पृथ्वीतलावर नव्हतंच, आणि त्याच्यासाठी तुम्ही दोन गोष्टी सांगतायत, एक म्हणजे खुणाची गोष्ट, दुसरी म्हणजे वैकुंठ गमन. या दोन्ही गोष्टींचा मी नकारतो, या दोन्ही गोष्टीला माझा नकार आहे, स्पष्ट नकार आहे. कारण विज्ञान जरी विमान पुष्पक विमान रामाच्या काळात झालं असेल, सम्राट अशोकाच्या काळामध्ये आणखी काय काय शोध लागले असतील, नंतरच्या मधल्या काळामध्ये जर जवळजवळ गुप्त राजवटीमध्ये जो अंधार होता, त्या अंधार युग होतं, सगळे शोध एकदम थांबले, कुठं काही कळत नाही. अग्निबाण, अमुक बाण, तमुक बाण हे कुठं थांबलं गेलं, कसं थांबलं गेलं, गुलामी कशी आली, काही कळत नाही, जवळजवळ 500-600 वर्षाच्या काळामध्ये. आणि म्हणून जास्तीत जास्त 7व्या शतकापासून 8व्या शतकापासून यवन यायला सुरुवात झाली, मुसलमान येऊ लागले. तदनंतर मग इतिहासामध्ये वारंवार फेरबदल होत गेले गेले गेले, काही असेल ते असेल. मग हे सगळंच आपण नाकारायचं का? आपला इतिहास आपण नाकारायचा का सर? सम्राट अशोकांपासून किंवा तुमच्या चंद्रगुप्त मौर्यापासून नाही बिंबिसारपासून आपल्याला आपला इतिहास सुरू होतो हा, हर एक वंशापासून. कारण पलीकडे इतिहास सापडत नाही, वास्तविक पलीकडे इतिहास सापडत नाही म्हणजे काय झाले नाहीत का माणसं? झालेत ना. बृहदत्त हर्षक वंशाच्या अगोदर बृहदत्त वंश होऊन गेलेला आहे आणि ज्याचा संबंध तुमच्या महाभारत आणि रामायणाशी पूर्ण जोडला जातोय. काय असेल, खालवर झालं असेल, काय असेल, तो पत्ता आता पत्ता लागत नाही. माझी एक विनंती आहे, वारकरी संप्रदाय आणि वारकरी समाज हा आज विज्ञानवादावर आरूढ होत आहे. तो प्रत्येक गोष्टीची एक तपासणी करतोय, चाणाक्षपणा करतोय. काही महाभाग आळंदीला गेले होते. संत श्री माऊलीनं समाधी घेतली, मग ते समाधी उकळून पाहायची, ते समाधी उकळून काढायची. कोणी गेले होते? अंधश्रद्धा निर्माण आले कोणीतरी असतील. हे अंधश्रद्धावाले आहेत काही श्रद्धा पसरवणारे, अंधश्रद्धा पसरवणारे आहेत, काही कळत नाही. पण ते सुद्धा त्यांना सुद्धा तिथून माघारी यावं लागलं. आदरणीय भाई सर, कृपया तुकाराम महाराजांचं अस्तित्व आपण सिद्ध करावं अशी मला एक नम्र प्रार्थना करायची वाटते. त्यांच्या त्यांच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये काय काय घडल्या घटना घडलेल्या असतील ते अलहिदा, ते ते आम्हाला नका सांगू, कारण 4092 ग्रंथाचा आम्हाला पुरावा आहे. विशेषमध्ये श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज आजही तुमच्या देहूला आहेत. तेथेही प्राध्यापक आदरणीय सदानंद मोरे सर आहेत, त्यांचे वंशज आहेत. तद्वतच त्या काळामध्ये होऊन गेलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचेही वंशज आज साताऱ्यात कोल्हापूर गादीला आहेत. मग आपण तुकाराम महाराजाचं अस्तित्व का नाकारता या प्रश्नाचं उत्तर आम्हाला द्यावं. आणि जर तुम्हाला अस्तित्व नाकारायचंच असेल तर तुम्ही तशा पद्धतीचे पुरावे द्या. महाराष्ट्र जनता, वारकरी समाज वाट पाहतो या गोष्टीची की तुम्ही तुकाराम महाराज नाहीत हे सिद्ध करावं असं लोकांची इच्छा आहे, लोकांना वाटतंय. तर कृपया आपण या संदर्भात आणखी एक व्हिडिओ जारी करा आणि आम्हा पामरांना मार्गदर्शन करावं एवढीच आपल्याला विनंती करतो. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.